आर पी आय आठवले गटाचा कार्यकर्त्यांचा आढावा बैठकीचे दिनांक 18 फेब्रुवारी रोजी आयोजन. भाजप मित्रपक्ष आर पी आय मिरज विधानसभासह जिल्ह्यातील जागांची मागणी. सत्ता बदलली पण व्यवस्था बदलली नाही, वेगळा विचार करावा लागला तर करू, जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांचा इशारा. Republican Party of India Athawale गट यांच्या कार्यकर्त्यांचा आढावा बैठक दिनांक 18 फेब्रुवारी रोजी शेतकरी भवन मार्केट यार्ड मिरज येथे आयोजित करण्यात आला आहे. या बैठकीत प्रमुख पाहुणे म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सूर्यकांत अण्णा वाघमारे तसेच प्रमुख उपस्थिती पश्चिम महाराष्ट्र सचिव जगन्नाथ टोकळे, सहसचिव संजय कांबळे, सांगली जिल्हा अध्यक्ष राजेंद्र खरात यांच्यासह पश्चिम महाराष्ट्रातील प्रमुख पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. या बैठकीची माहिती देण्यासाठी आज सांगली जिल्हा कार्याध्यक्ष अशोकरावजी कांबळे यांनी पत्रकार परिषद घेतली होती. या बैठकीमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रलंबित प्रश्न तसेच निवडणुकीच्या अनुषंगाने राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांच्या मार्गदर्शनाखाली विविध कार्यक्रम घेतले जाणार आहेत. मिरज विधानसभा हा राखीव मतदारसंघ असल्याने भाजप मित्रपक्ष असलेला आर पी आय आठवले गट या जागेसाठी मागणी करणार असल्याची माहिती सांगली जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांनी दिली आहे. यावेळी पश्चिम महाराष्ट्र सचिव जगन्नाथ टोकळे, श्वेतभैया कांबळे यांनी आरपीआयच्या सांगली जिल्ह्यातील विविध मागण्याबाबत शासनाकडे पाठपुरावा करणार असल्याची माहिती दिली आहे.
तारखेला मिरज शहरामध्ये शेतकरी भवन इथे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सूर्यकांत अण्णा वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली तसेच आमच्या पश्चिम महाराष्ट्राचे सरचिटणीस जगन्नाथ ठोकळे साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी बैठक आयोजित केली गेलेली आहे. तर बैठकीचा आढावा असा आहे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सर्वच कार्यकर्त्यांना क्रियाशील सभासदाची नोंदणी या ठिकाणी होणार आहे आणि येणाऱ्या लोकसभेला दिशा आणि पक्षाचा जो काय आढावा आहे, राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले साहेब सांगतील त्या पद्धतीनं या ठिकाणी कामकाज होणार आहे. परंतु सांगली जिल्ह्यातले अनेक वर्षापासून जे का प्रश्न आहेत, आमची जी मागणी आहे ते आत्तापर्यंत काही काय पूर्ण झालेली नाही आहेत. म्हणून आम्ही या ठिकाणी असं म्हणू इच्छितो आहे की सत्ता बदलली परंतु व्यवस्था बदललेली नाही आहे. म्हणून ह्यावेळी वेगळं निर्णय काय घ्यावा लागलं तर आम्ही घ्यायला तयार आहोत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं 18 तारखेला मेळाव्या आहे, आम्ही सगळे येणार आहोत, तुम्ही सगळेजण या.
अंकलखोप येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाचं काम अपुरं आहे. तर आम्ही शासनाला 18 तारखेला रिपब्लिकन पक्षाची जी बैठक आहे त्या बैठकीच्याद्वारे एक निवेदन करणार आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या संदर्भात एक समिती गठीत करावी आणि तो पुतळ्याचा ताबा त्या समितीच्याकडे सुपूर्द करण्यात यावा, अशी आमची प्रामुख्याने तिथं मागणी राहणार आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा वाटेगाव येथे स्मारक उभा करण्यात यावं अशी आमची मागणी राहणार आहे. सांगलीमध्येही लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं अर्ध पुतळा आहे, तोही पूर्णाकृती करून तिथंही योग्य पद्धतीनं शासनानं निधी खर्च करावा आणि अण्णाभाऊ साठे यांचा उभा पुतळा तिथं उभा करून तिथं गार्डनची व्यवस्था करून तिथं अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण करावं अशी आमची मागणी राहणार आहे. झोपडपट्टी संदर्भामध्ये ज्या ज्या झोपडपट्टी धारकांना रेल्वे प्रशासनाकडून नोटीस प्राप्त झालेल्या आहेत त्या संदर्भामध्ये 2 तारखेला केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदासजी आठवले साहेब विट्या येथे आले होते, तेव्हा रेल्वेच्या प्रशासनासोबत व रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्यासोबत दूरध्वनीद्वारे चर्चा झाली होती आणि गेल्या 9 तारखेला ज्या ज्या लोकांना त्यात प्रामुख्याने कोल्हापूर चाळ झोपडपट्टी मधील रहिवाशांना नोटीस बजावली होती, त्या नोटीसेचा खुलासा करण्यासाठी तेथील लोक आणि रिपब्लिकन पक्षाचे प्रतिनिधी त्या बैठकीसाठी गेले होते आणि आमच्या मागण्या ज्या आठवले साहेबांनी रेल्वे मंत्र्यांकडे पोहोचवल्या होत्या त्या आमच्या मागण्या मान्य झाल्या आहेत. 1996च्या नुसार जो काही आराखडा रेल्वे प्रशासनाने तयार केला होता त्यानुसार आजच्या घडीला 23चा जो त्यांनी आराखडा तयार केला होता ते आत्ताच्या घडीला ते 23च्या हिशोबानं त्यांनी मार्किंग रद्द करून 1996च्या रूपानं त्यांनी मार्किंग करणार असं रेल्वे प्रशासनाचे AN असतील त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे.
अनुसूचित जातीच्या सर्वांगीण विकासासाठी महाराष्ट्र राज्यामध्ये सामाजिक न्याय विभाग कार्यरत आहे. सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं अनेक कल्याणकारी योजना या ठिकाणी घोषित केलेल्या आहेत, पण त्याची अंमलबजावणी या जिल्ह्यामध्ये होताना दिसून येत नाही. या निधीचा गैरवापर कसा करता येईल यासाठी शासनाचे वरिष्ठ अधिकारी आणि इथले अधिकारी हे तत्पर आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं सांगली जिल्ह्याचा विचार जर करायचा म्हटलं तर एकूण 21 वसतिगृह आहेत आणि त्यांचं प्रशासकीय कार्यालय या ठिकाणी BVG जी कंपनी आहे या कंपनीला स्वच्छतेचा ठेका दिलेला आहे. वास्तविक लाखो रुपये या ठिकाणी त्या BVGच्या कर्मचाऱ्यांना ते खर्च केले जातात, आणि प्रत्यक्ष जे त्या ठिकाणी विद्यार्थी शिक्षणासाठी येत आहेत, वसतिगृहामध्ये राहत आहेत, त्यांचा खर्च कमी आणि या VVGचं कंपनीचा खर्च जास्त. अशा पद्धतीची लूट या महाराष्ट्र शासनाकडून या सांगली जिल्ह्यामध्ये सुरू आहे. त्याचबरोबर इतर ज्या ज्या योजना आहेत त्या इतर योजनांची देखील अंमलबजावणी होत नाही. अनुसूचित जातीच्या व्यक्तींच्यावरती जो अत्याचार होतोय, अन्याय होतोय, बलात्कार होत आहेत, यासाठी जो निधी त्या अन्यायग्रस्त व्यक्तींना द्यायचा आहे त्याचा निधी देखील गेल्या वर्षभरापासून या ठिकाणी जिल्ह्याला प्राप्त झालेला आहे. एवढी गंभीर परिस्थिती या जिल्ह्यामध्ये आहे आणि याचा वाव करण्यासाठी उद्या आम्ही 18 तारखेला या ठिकाणी सांगली जिल्ह्याची बैठक घेतलेली आहे. या बैठकीला उपस्थित राहावं असं या ठिकाणी आवाहन करतोय. धन्यवाद.
शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.